Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मभूमीवर भव्य स्मारक उभारावे तसेच त्यांचे व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे अशी ठाम मागणी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. या संदर्भातील निवेदन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहुजन समाजाचे महानायक, भारताचे शिल्पकार असून त्यांचे योगदान अतुलनीय आहे. देशातील मंदिरे, चर्च, मशिदी आणि गुरुद्वारे त्या त्या धर्माच्या समाजाच्या ताब्यात आहेत. मात्र डॉक्टर आंबेडकर यांच्या जन्मभूमीचं व्यवस्थापन सरकारमार्फत होत आहे. त्यामुळे हे पवित्र स्थळ बहुजन समाजाच्या ताब्यात सोपवून भव्य स्मारक उभारले जावे अशी मागणी करण्यात आली आहे. बोधगया येथील महाबोधी विहारचे पूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे द्यावे. महू येथील डॉक्टर आंबेडकर जन्मभूमी स्मारकाचं व्यवस्थापन भारतीय बौद्ध महासभेला द्यावं. नागपूर येथील ऐतिहासिक दीक्षाभूमीचं व्यवस्थापन बौद्ध महासभेला हस्तांतरित करावे. बौद्ध मंदिर कायदा बीटीए एकोणीसशे एकोणपन्नास तात्काळ रद्द करावा अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनाला वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिलाय. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र साळवे, भगवंत गायकवाड, राम गायकवाड, दीपक पाटोळे, माधवराव चाबुकस्वार, संतोष गायकवाड, दीपक गायकवाड, अविनाश राक्षे, संतोष जाधव, संजय डहाणे, राजेंद्र पाडळे, मोहन शिरसाट, रवींद्र कांबळे, बाळू कांबळे, लक्ष्मण माघाडे, विजय कांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण, जिल्हाध्यक्ष योगेश साठे, शहराध्यक्ष यो हनीफ शेख, Nagar तालुका अध्यक्ष रविकिरण जाधव, युवा शहराध्यक्ष योगेश गुंजाळ, प्रवीण ओरे, ॲडव्होकेट विद्या जाधव, संकेत शिंदे, देवीदास भालेराव, राजीव भिंगारदिवे, जे डी शिरसाट, अजित कुऱ्हाडे, रियाज शेख, अविनाश उडमळे, विवेक कसबे, रवींद्र कांबळे आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. आज अ, वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगर दक्षिण आणि भारतीय बौद्ध महासभा अ, अहिल्यानगर यांच्या वतीने अ, राष्ट्रपती, भारताचे राष्ट्रपती यांना आणि तसेच जिल्हाधिकारी यांना, अहिल्यानगर अ, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येत आहे. या निवेदनामागचा हेतू विषय असा आहे की भारतीय अ, महाविहार महाबोधी अ, विहार जे आहे बिहारमध्ये, तिथं ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. तसेच महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचं जे जन्मस्थळ आहे तिथलं बी अ, व्यवस्थापन जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. तसेच नागपूर येथील जी दीक्षाभूमी आहे हे पण सुद्धा तिथली जी समिती आहे ती बरखास्त करून त्याच्यावर नव्याने बौद्धांचं तिथं अ, अस्तित्व असल्यास असण्यासाठी बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, जेणेकरून बौद्ध समाजाला इथं न्याय मिळेल. याचे कारण असे की हिंदूंचे मंदिरं हे ब्राह्मणांच्या हातात आहेत, शिखांचे अ, श- गुरुद्वारा हे शिखांच्या हातात आहेत, ख्रि- चर्च हे ख्रिश्चनांच्या हातात आहेत. असे जे काही धार्मिक स्थळ आहेत ते त्या विविध समाजाचे धार्मिक स्थळ आहेत हे त्या त्या समाजाच्या वरिष्ठांच्या हातात आहेत, त्यांच्या धर्मगुरूंच्या हातात आहेत. तसंच आम्हाला बी अपेक्षा आहे सरकारकडून की हे जे ब बौद्ध विहार आहे, महाबोधी विहार आहे, हे आमच्या बौद्धांच्या हातात देण्यात यावं, ताब्यात देण्यात यावं. त्याच्या मागं आज तुम्ही पाहत असाल की राज्यामध्ये बिहार बिहार असेल, युपीमध्ये निवडणुका चालू आहेत, तिथं राहुल गांधी असतील तिथं जात आहेत, पण त्या ते सुद्धा ह्या तिथं जे आंदोलन चालू आहे सहा महिन्यापासून त्या आंदोलनासुद्धा भेट द्यायला जात नाहीत आणि तिथं कोणताही एक शब्द बोलत नाही की विहाराच्या बाबतीत ते बौद्धांच्या बाबतीत कोणताही शब्द विचार बोलत नसल्यामुळं या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. जय भीम.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.